महिन्यात सावरा ते वडाळी देशमुख या रस्त्याचं काम करण्यात आलं. सदरू काम सुरू करतानाच जिथं जिथं मिस्टेक होती त्याची कल्पना उपअभियंता सुलतान साहेबांना दिली होती. परंतु आज रस्त्याचं काम पाहिलं असताना असं निदर्शनास येते की त्या रस्त्यावर दोन चार ठिकाणी चांगले मोठे गड्डे आहेत. गड्डे पडल्यामुळे एक ट्रॅक्टर पलटी झाला, एक ॲटो पलटी झाला आणि समोरचा जे का पुलाचं क्षतिग्रस्त झालं, पूर्ण पूल कोसळून पडला. म्हणजे डायरेक्ट जर एखादं वाहन आलं तर ते डायरेक्ट त्या नदीतच जाते, अशी पोझिशन आहे. आणि हे काम इतकं निकृष्ट दर्जाचं वाटते झालेलं कुठं कुठं की याची दखल याबाबत तट्टे साहेबांशी चर्चा केली. त्यांनी आश्वासन दिलं की 2 दिवसात सावऱ्याचं काम सुरू करण्यापूर्वी मी हे काम करून देतो, असं त्यांनी मला आश्वासन दिलं. जर त्या 2 दिवसात काम नाही झालं तर पुढचा पवित्रा आपण उचलू.
आता असा विषय आहे हा की या रोडचा भ्रष्टाचार जो आहे किंवा या रोडनं या लागते, जा लागते, गाडीचा ॲक्सिडेंट होऊ शकते आणि दोनदा ट्रॅक्टर पलटी झाले. आम्हाला रोज रात्री बेरात्री या लागते. गाडी कशी चालाव, काय चालाव याचा काही आम्हाला अंदाज लागत नाही. गाडीला लाईट असतात आमच्या कमी, हां, त्याच्यामुळे समोरचं वाहन जर आलं तर आम्हाला काहीच दिसत नाही. आणि रोडले मोठमोठे गड्डे पडलेले आहेत. वडाळीपर्यंत, सावऱ्यापासून तर वडाळीपर्यंत चांगले मोठमोठे गड्डे पडलेले आहेत. याच्या इकडे दुर्लक्ष आहे. याच्या इकडे पूर्णपणे लक्ष द्यावं किंवा नाही तर मग आम्हाला कास्तकाराला रोडवर येऊन बसा लागन.
अकोल्यातील तालुका अकोट येथील सावरा वडाळी रस्ता अपघातसिद्ध, नागरिक संतप्त, प्रशासन निष्क्रियतेवर नाराजी. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अकोला महाराष्ट्र येथून संजय दास यांचा रिपोर्ट. अकोल्यातील अकोट तालुक्यातील सावरा ते वडाळी देशमुख रस्ता नागरिकांसाठी मृत्यूचा व्हाया बनला आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे, अपूर्ण पूल, साईड भरल्या नाहीत. लाखोंच्या डांबरीकरणाचे काम ठेकेदार आणि बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे आधीच अपघात सिद्ध आहेत. रस्ता शेतीत जाणाऱ्या मजूर, ट्रॅक्टर चालक, वाहनधारकांसाठी धोका निर्माण करतोय. गेल्या 5 ते 6 महिन्यात अनेक अपघात घडले आहेत. स्थानिक शेतकरी, नागरिक संतप्त आहे. जर दुरुस्ती झाली नाही तर रस्ता जाम करून आंदोलन करणार असाही इशारा दिला आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन पुंडकर आणि नंदकिशोर गोरडे यांनी रस्त्याच्या अपूर्ण कामाची कल्पना उपअभियंता सुलतान आणि संबंधित इंजिनियर ताठे यांना दिली आहे. त्यांनी 2 दिवसात काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. तरीही प्रशासन निष्क्रिय आहे. नागरिकांचे जीव धोक्यात असून ठेकेदार आणि विभाग जबाबदार ठरतात अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होते आहे. स्थानिकांचे म्हणणे आहे की रस्ता दुरुस्त केला नाही तर आम्ही कायदेशीर आणि ठोस आंदोलन करणार आहोत. एवढ्या निकृष्ट रस्त्यामुळे अनेकांचा जीव धोक्यात गेला आहे, अशी गंभीर प्रतिक्रिया मिळालेली आहे. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी संजय दास, अकोला.